नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवशंकर संभारे, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की GPAT exam 2026 जे एम फार्मसाठी आवश्यक असते ॲडमिशनसाठी, तिचा फॉर्म कशा प्रकारे भरता येईल ते स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये GPAT 2026 registration असे टाईप करायचे आहे. असे टाईप केल्यानंतर बघा, हे जे फर्स्ट वेबसाईट आहे या पेजवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे लिंकवरती. येथे लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. याच्यामध्ये बघा, Graduate Pharmacy Aptitude Test GPAT 2026. तर आपल्याला रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे एक डिक्लेरेशन येईल की तुम्ही स्वतः फॉर्म भरत आहात की कोणत्या एजंटकडून फॉर्म भरत आहात. तर आपल्याला आपण स्वतः जर भरत आहे तर तुम्हाला I am an applicant या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर बघा, येथे काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की रेड मार्क केलेले स्टार जे ऑप्शन आहे, फील्ड आहेत, त्याला कंपल्सरी आहे भरणं. ठीक आहे. त्यानंतर इथं दिलेलं आहे की all candidate required to fill registration form obtaining application ID and password. ठीक आहे. तुमचा जो ID password आहे हा तुम्हाला फॉर्म भरताना तुमच्या मोबाईलवरती SMS आणि ईमेलद्वारे सेंड केला जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, फोटोग्राफ, सिग्नेचर, थंब इम्प्रेशन, नंतर लाईव्ह फोटो वगैरे ह्या गोष्टी अपलोड करायच्या आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तयार ठेवा तुमच्याकडे. नंतर तुम्हाला टेस्ट सिटी म्हणजे एक्झाम सेंटर निवडायचा आहे आणि फीज पेमेंट भरायचं आहे. ठीक आहे. फीज पेमेंट भरल्यानंतर तुमच्या फॉर्मची प्रिंटआउट येईल, ती तुम्हाला डाउनलोड करून ठेवायची आहे आणि त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. बघा, आपल्याला फॉर्म भरताना काय काय लागेल त्याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. पर्सनल डाटामध्ये बघा, तुम्हाला ॲप्लिकंट नेम म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, तुमचं स्वतःचं, नंतर जन्मतारीख, mobile number, email ID, gender, nationality, alternate contact number, नंतर वडिलांचं नाव, आईचं नाव, नंतर एक government issued photo identification, voting card, passport, Aadhaar card, driving licence यापैकी तुम्हाला कोणतंही एक द्यावं लागेल. ठीक आहे. फोटो ID कोणताही एक देऊ शकता किंवा जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही सर्व ऑप्शनवरती टिकमार्क करून सर्व ऑप्शनचे फोटो आयडेंटिटी प्रूफ तुम्ही देऊ शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला करस्पॉन्डंट ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस ह्या गोष्टी टाकायच्या आहे. ॲड्रेस वगैरे टाकल्यानंतर बघा, तुम्हाला पर्सनल डिटेल्समध्ये इथं कॅन्डिडेट नेम विचारलं आहे. कॅन्डिडेट नेम तुम्हाला टाकायचा आहे. कॅन्डिडेट नेम टाकल्यानंतर बघा, तुम्हाला कन्फर्म कॅन्डिडेट नेम या ऑप्शनवरती क्लिक करून पुन्हा तुमचं जे नाव तुम्ही टाईप केलेलं आहे ते नाव येथे एंटर करायचं आहे.
नंतर खाली डेट ऑफ बर्थ हे ऑप्शन आहे, तुम्हाला डेट ऑफ बर्थ तुमची निवडून घ्यायची आहे. तुम्हाला एक कॅलेंडरमधून तुम्हाला जे तुमची जन्मतारीख आहे ते निवडायची आहे. नंतर जेंडरवरती तुम्हाला जे मेल फिमेल जे तुम्ही असाल ते तुम्हाला ऑप्शन घ्यायचं आहे. नंतर नॅशनॅलिटीमध्ये इंडियन. इथे मोबाईल नंबरमध्ये तुमचा जो पर्सनल मोबाईल नंबर आहे, प्रायमरी मोबाईल नंबर जो शेवटपर्यंत सुरू राहील एक्झामपर्यंत, ॲडमिशन प्रोसेसपर्यंत, असा नंबर येथे टाका. नंतर अल्टरनेट मोबाईल नंबर टाका. नंतर तुमचा ईमेल ID टाका. ईमेल ID सुरू असला पाहिजे. त्याच्यावरती OTP वगैरे जाते आणि ID password आपला सेंड होते. त्याच्यामुळे ईमेल ID काळजीपूर्वक एंटर करा आणि मोबाईल नंबरवर काळजीपूर्वक एंटर करा. त्याच्यानंतर बघा जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर इथे कॅप्चा कोड येईल. हा कॅप्चा कोड इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता तुमच्या मोबाईल नंबरवरती आणि ईमेल IDवरती एक OTP send केले गेलेले आहे, ते तुम्हाला चेक करायचं आहे. मोबाईलवरती आलेला OTP येथे टाकायचा आहे आणि ईमेल IDवरती आलेला OTP हा खाली टाकायचा आहे. ठीक आहे. सर्वप्रथम आपण आता मोबाईल OTP टाकू. हा मोबाईल OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. नंतर ईमेलवर आलेला OTP तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. तुमचा मेलबॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला OTP आलेला असेल तो व्हॅलिडेट करून घ्या. त्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. आता आपल्याला आपण जे माहिती भरलेली आहे त्याला एकदा रिव्हेरीफाय करून घ्यायचं आहे की ते व्यवस्थित आहे की नाही आहे. ठीक आहे. चेकबॉक्सवरती टिक मार्क करून सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. एक लक्षात ठेवा, येथे सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करू शकत नाही, त्याच्यामुळे माहिती काळजीपूर्वक चेक करून घ्या. नंतर सबमिट या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करा. बघा आता अशा प्रकारे पेज येईल, ज्याच्यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असं मेसेज येईल, ॲप्लिकेशन नंबर येईल, तो तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे फ्युचर रेफरन्ससाठी. भविष्यामध्ये तुम्हाला ॲडमिट कार्ड काढण्यासाठी किंवा एक्झाम देण्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन नंबरची आवश्यकता असते. ज्यावेळेस आपण ॲडमिट कार्ड काढतो त्यावेळेस आपल्याला ॲप्लिकेशन नंबर टाकून ID password टाकून लॉग इन करायचं असतं. त्याच्यामुळे तुमचा ID password तुम्हाला आता मेल आलेला आहे, तो पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे किंवा व्यवस्थित लिहून ठेवायचा आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला बघा गो टू ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
येथे बघा, आपण जे भरलेली माहिती आहे ती ॲटोमॅटिक येऊन जाईल. काही माहिती भरलेली नाही आहे तर ते माहिती आता आपल्याला भरायची आहे. त्याच्यामध्ये आपण फादर्स नेम, इथं वडिलांचं नाव टाकायचं आहे, मदर्स नेमच्या जागी आईचं नाव टाकायचं आहे. जे नाव तुमच्या मार्कशीटवरती असेल बी फार्मसीच्या, सेम नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. ठीक आहे. तुमच्या डिग्रीच्या मार्कशीटवरती जसं नाव असेल तसंच नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर तुम्ही हँडिकॅप असाल तर येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नसाल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. जर असाल तर येस करून येथे बघा वेगवेगळे ऑप्शन आहे. तुम्हाला रायटर पाहिजे का, सर्व गोष्टी आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित वाचून त्याचा तुमचा हँडिकॅपचा प्रकार तेथे निवडून सबमिट करायचा आहे. ठीक आहे. अशा प्रकारे बघा तुम्हाला आयडेंटिफिकेशन डिटेल्समध्ये विचारलं आहे की do you have Government of India issued Aadhaar card, तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, असेल तर तुम्हाला येस करायचं आहे. ॲग्री या ऑप्शनवरती क्लिक करून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आधार कार्ड कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला येथे आधार नंबर टाकून त्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं, व्यवस्थित आहे की नाही. नंतर तुम्हाला बघा वोटिंग कार्ड विचारलेलं आहे, तुमच्याकडे वोटिंग कार्ड आहे का, जर असेल तर येस करायचं आहे. त्याचा नंबरही तुम्हाला एंटर करायचा आहे वोटर ID कार्डचा. नंतर बघा सेकंड ऑप्शन आहे पॅन कार्ड आहे का तुमच्याकडे, जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर येस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथे पॅन नंबर एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे ड्रायव्हिंग लायसन विचारलेलं आहे. ड्रायव्हिंग लायसन जर तुमच्याकडे असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला फक्त आधार कार्ड कंपल्सरी आहे. जर तुमच्याकडे वोटिंग कार्ड नसेल, पॅन कार्ड नसेल, ड्रायव्हिंग लायसन नसेल तर हे कंपल्सरी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही येथे नो पण करू शकता. जर असेल तर तुम्हाला येस करायचं आहे आणि त्याची माहिती येथे फिलअप करायची आहे. त्याच्यानंतर बघा येथे तुम्हाला विचारलं आहे की तुमच्याकडे पासपोर्ट आहे का, Government of India issued passport. ठीक आहे, असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. नंतर बघा येथे खाली ऑप्शन आहे आपल्याला एक mark of identification on face, तुमच्या चेहऱ्यावरती असणारा एक आयडेंटिफिकेशन मार्क येथे टाईप करायचा आहे. नंतर तुमच्या सेकंड नंबर दिलेला आहे की mark of identification on body, तर तुम्हाला बॉडी मार्क, बर्थ मार्क येथे एंटर करायचा आहे. तुमच्या शरीरावरती कुठं जे बॉडी मार्क असेल किंवा बर्थ मार्क असेल, आयडेंटिफिकेशन मार्क, ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. पुढील स्टेपवरती आपल्याला बघा करस्पॉन्डन्स ॲड्रेस इन इंडिया, तर तुम्हाला तुमचा जो परमनंट ॲड्रेस आहे, करस्पॉन्डंट ॲड्रेस आहे, तो तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. सर्वात आधी करस्पॉन्डंट ॲड्रेस म्हणजे जिथे तुम्ही राहत आहे तो ॲड्रेस तुम्हाला एंटर करायचा आहे. व्यवस्थित ॲड्रेस टाकून तुम्हाला कंट्री निवडायची आहे, स्टेट निवडायचा आहे. आपल्याला येथे राज्य निवडून, जिल्हा निवडून पिनकोड व्यवस्थित टाकायचा आहे. पिनकोड व्यवस्थित टाका जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये काही ॲड्रेस संबंधी अडचण येणार नाही. नंतर बघा, तुमचा जो परमनंट ॲड्रेस आहे हा करस्पॉन्डंट ॲड्रेसशी सेम आहे का? जर असेल तर यस करायचा आहे आणि नसेल तर नो करायचा आहे. जर तुम्ही तुमचा परमनंट ॲड्रेस आणि तुम्ही जिथं सध्या राहत आहात तो ॲड्रेस जर वेगवेगळा असेल तर तुम्हाला नो करायचा आहे. येथे तुमचा परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला परमनंट ॲड्रेसमध्ये कंट्री निवडायची आहे, स्टेट निवडायचा आहे, सिटी निवडायची आहे, डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे आणि पिनकोड एंटर करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडून पिनकोड येथे एंटर करायचा आहे. पिनकोड एंटर केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तुमचा डाटा सेव्ह झालेला आहे. आता बघा, समोरची स्टेप आहे म्हणजे तिसरी स्टेप आहे, तुम्हाला क्वालिफिकेशन डिटेल्स एंटर करायची आहे. तर सर्वात आधी दहावीची माहिती आपल्याला येथे एंटर करायची आहे. तर दहावीच्या माहितीमध्ये आपल्याला स्टेट ऑफ बोर्ड, जर जे तुमचं बोर्ड असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. नेम ऑफ बोर्ड, तुम्हाला तुमचं जे बोर्ड असेल दहावीमध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, CBSE असेल तर अदर ऑप्शन घेऊन तुम्हाला CBSE असे टाईप करून टाकायचं आहे. तुम्हाला month and year of joining, sorry, month and year of passing येथे एंटर करायची आहे, जे तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कितीपैकी किती मार्क्स मिळालेले आहे, मॅक्झिमम मार्क्स, ऑब्टेन मार्क्स येथे एंटर करायचे आहे. त्याचे ॲग्रिगेट पर्सेंटेज तुमच्या मार्कशीटवर जे असतील ते तुम्हाला येथे एंटर करायचे आहे. त्याच्यानंतर बघा, बारावीची माहिती आपल्याला येथे फिलअप करायची आहे. तर बारावीची माहिती फिलअप करताना म्हणजे तुमच्या बारावीचं जे स्टेट आहे ते स्टेट तुम्हाला इथे निवडायचं आहे, राज्य निवडायचं आहे. त्याच्यानंतर बघा, तुमचं महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, दुसरं कोणतं बोर्ड असेल तर अदर हे ऑप्शन घेऊन तुम्हाला तेथे ते ऑप्शन टाकायचं आहे. नंतर month and year of passing, ते तुम्हाला 12वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरून तेथे फिलअप करायचं आहे. नंतर कितीपैकी किती मार्क्स पडलेले आहे आणि मॅक्झिमम मार्क्स, ऑब्टेन मार्क्स टाकल्यानंतर मार्कशीटवरती आपले जे पर्सेंटेज असतील ते पर्सेंटेज तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्याच्यानंतर बघा, details of bachelor in pharmacy, B फार्मची माहिती आपल्याला येथे फिलअप करायची आहे. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे माहिती चुकू नका देऊ, व्यवस्थित माहिती टाका. येथे student ID issued by PCI compulsory नाही आहे. तुम्हाला एनरोलमेंट ID तुमच्या मार्कशीटवरती असेल, मार्कशीटवरती नसेल तर तुम्ही कॉलेजकडून हा घेऊ शकता. ठीक आहे. नंतर country of completion B Pharm, कोणत्या देशातून तुम्ही बी फार्म कंप्लीट करत आहात तर इंडिया हे ऑप्शन तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, कोणत्या राज्यातून बी फार्मसी तुम्ही करत आहात तर ते राज्याचं नाव घ्यायचं आहे. नंतर युनिव्हर्सिटी ऑब्लिक कॉलेज नेम, तुम्हाला येथे कॉलेजचं नाव सर्च करायचं आहे. कॉलेजचं नाव तुम्ही निवडल्यानंतर बघा, तुम्हाला येथे जर कॉलेजचं नाव दिसत नसेल तर तुम्ही तुमच्या युनिव्हर्सिटीचं नाव पण येथे सर्च करू शकता आणि ते नाव टाईप करून टाकू शकता, किंवा नसेल तर तुम्हाला अदर हे ऑप्शन निवडायचे आहे आणि अदर ऑप्शन निवडून तुम्ही फिलअप मॅन्युअली टाईप करून टाकू शकता. ठीक आहे. याच्यानंतर बघा, तुम्हाला युनिव्हर्सिटी तुमचं किंवा जे कॉलेज असेल त्या कॉलेजची सिटी जी आहे ते तुम्हाला येथे निवडायची आहे. नंतर तुमचं बी फार्मसीला तुम्ही कोणत्या महिन्यात कोणत्या वर्षी ॲडमिशन घेतली ते तुम्हाला येथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर बघा, तुमचं status of qualifying B Pharm, तुम्ही क्वालिफाईड आहे म्हणजे तुम्ही पासआउट झालेले आहे की चौथ्या वर्षाला शिकत आहे की तिसऱ्या वर्षाला शिकत आहे ते तुम्हाला येथे निवडायचं आहे. जर तुम्ही पूर्ण क्वालिफाय झालेले असाल म्हणजे पूर्ण पासआउट झालेले असतील तर तुम्हाला येथे त्याचं month and year of passing निवडायचं आहे. त्यानंतर पर्सेंटेज या ऑप्शनवरती क्लिक करून first year, second year, third year आणि फोर्थ इयर या चारही वर्षाचे पर्सेंटेज तुम्हाला येथे मॅन्युअली टाईप करून टाकायचे आहेत. जे नेक्स्ट ऑप्शन राहील, समजा जे विद्यार्थी आता ॲपियर आहेत तर त्या विद्यार्थ्यांना म्हणजे चौथ्या वर्षाला जर असतील तर मागील 3 वर्षाची माहिती पर्सेंटेज, जर थर्ड इयरला असतील तर फर्स्ट इयर सेकंड इयरची माहिती, आणि जे डायरेक्ट सेकंड इयरला ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेली असेल त्या विद्यार्थ्यांना सेकंड इयरची माहिती आणि थर्ड इयरची माहिती विचारेल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला इथे माहिती टाकायची आहे. नंतर ॲडिशनल इन्फॉर्मेशन रिस्ट्रिक्टेड वगैरे केलेलं आहे का, एक्झाम दिलेली आहे का, तिथं यस नो तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर पुढील ऑप्शन आहे तुम्हाला एक्झाम सेंटर निवडायचं. एक्झाम सेंटरची सिटी तुम्हाला निवडण्यासाठी तुम्हाला पहिले राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर बघा तुम्हाला येथे सिटी निवडायची आहे. हे जे लिस्ट आहे या लिस्टपैकी कोणतीही एक सिटी तुम्ही निवडू शकता. जे सिटी अवेलेबल असेल एक्झामसाठी ते सिटी तुम्हाला येथे शो होईल, ते सिटी तुम्हाला निवडता येईल. ठीक आहे, ते सिटी तुम्हाला एक्झाम सिटी निवडायची आहे, म्हणजे तुम्हाला ते शहर निवडायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला जे शेवटचं स्टेप आहे ते शेवटच्या स्टेपमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडिंग करायची आहे आणि पेमेंट भरायचं आहे. तर डॉक्युमेंट अपलोडिंगसाठी इथे काही नोटीस दिलेले आहे, त्या नोट तुम्हाला व्यवस्थित वाचायच्या आहे, म्हणजे इन्स्ट्रक्शन आहे त्या काळजीपूर्वक वाचायच्या आहे. त्याच्यामध्ये दिलेलं आहे photograph to be uploaded must have taken in last 3 month. मागच्या 3 महिन्यात काढलेला फोटो तुमच्याकडे पाहिजे व्हाईट बॅकग्राऊंडचा, त्याच्यामध्ये चेहरा तुमचा ब्लर आलेला नाही पाहिजे. ठीक आहे, व्हाईट बॅकग्राऊंडचाच पाहिजे असं कंपल्सन नाही आहे, परंतु शक्यतो व्हाईट बॅकग्राऊंडचाच फोटो घ्या. नंतर तुमचा जो पासपोर्टवर फोटोवरती जो चेहरा आहे तो चेहरा आणि जो वेबकॅममध्ये आपल्याला आता फोटो कॅप्चर करायचा आहे तो चेहरा मॅच झाला पाहिजे, म्हणजे लेटेस्ट तुम्ही मागील 3 महिन्यातच फोटो काढलेला आवश्यक आहे, अन्यथा तुमचा फोटो कॅप्चर होणार नाही. ठीक आहे, तुमचं ऑथेंटिकेशन फेल होऊन जाईल. नंतर बघा तुम्हाला आता बघा येथे वेगवेगळे ऑप्शन आहेत. ह्या ऑप्शनला विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यात खूप अडचणी येतात, तर ते आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. तर सर्वात पहिलं ऑप्शन आहे रिअल टाईम फोटोग्राफ, म्हणजे लाईव्ह फोटो आणि पासपोर्ट साईजचा फोटो हा आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. तर बघा कॅप्चर फोटोग्राफमध्ये आपल्याला इथे click here to capture photo येथे क्लिक करून तुम्हाला तुमच्या लॅपटॉपला जर कॅमेरा असेल इनबिल्ट तर त्याच्यामधून तुम्ही फोटो कॅप्चर करू शकता, किंवा तुम्हाला वेबकॅम लावायचा आहे, वेबकॅम लावून तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे. मागे प्युअर व्हाईट बॅकग्राऊंड असू द्या. ठीक आहे, नंतर तुम्हाला इथे पासपोर्ट फोटो अपलोड करायचा आहे बाजूला. त्यानंतर बघा तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायची आहे, तिथे साईज वगैरे दिलेला आहे. अपलोडिंग करताना त्या साईजमध्ये तुम्हाला त्याला एडिट करून व्यवस्थित त्या साईजमध्ये बनवायचं आहे आणि ते अपलोड करायचे. नंतर लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन, नंतर फर्स्ट इयरची मार्कशीट PDF फाईलमध्ये, सेकंड इयरच्या मार्कशीट PDF फाईलमध्ये, ज्या विद्यार्थ्यांना दोन दोन मार्कशीट असतील तर त्या दोन्ही मार्कशीटा मर्ज करून तुम्हाला त्या अपलोड करायच्या आहे एका PDF फाईलमध्ये, सिंगल PDF फाईलमध्ये. ठीक आहे, तर तुमच्या PDF फाईलची जे साईज आहे ते साईज दिलेली आहे त्यांनी 1 MBपर्यंत चालते PDF फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे. जर तुमच्याकडे दोन मार्कशीट असतील तर त्या एकत्र जॉईन करून एका PDFमध्ये तुम्हाला 1 MBपर्यंत PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे. इथे तुम्हाला फाईल निवडून तुम्ही ते अपलोड करू शकता. First year, second year, third year, fourth year जे ऑप्शन तुम्हाला इथे दिसतील, जसं तुमचं क्वालिफिकेशन क्रायटेरिया असेल त्याच्यानुसार तुम्हाला त्या मार्कशीट इथे अपलोड करायचं आहे. शेवटी तुम्हाला पेमेंट भरायचं आहे. जे तुमच्या कॅटेगरीनुसार ॲटोमॅटिक पेमेंट येईल ते पेमेंट तुम्हाला इथे फिलअप करायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला या चेकबॉक्सवरती टिकमार्क करून इथे कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. नंतर सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पेमेंट पेड करायचं आहे. पेमेंट पेड केल्यानंतर त्याची जे प्रिंटआउट येईल ते तुम्हाला डाउनलोड करून ठेवायची आहे आणि त्याची प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की GPATचा पूर्ण फॉर्म आपण कशा प्रकारे भरू शकतो, त्याची सविस्तर माहिती आपण बघितलेलं आहे. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.